एका राजकन्येने, जिचा विवाह साक्षात भगवान विष्णूंसोबत ठरला होता, तिने राजवाडा आणि सर्व ऐशोआराम सोडून एका जंगलात गुहेत राहणाऱ्या वैराग्यासाठी घरातून पळ काढला. इतकंच नाही तर तिच्या सख्या मैत्रिणींनी तिला तिच्या घरातून पळवून नेण्यासाठी मदत केली. ही कथा एखाद्या चित्रपटाची वाटत असली तरी ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र व्रतांपैकी एका व्रतामागची सत्यकथा आहे. हे व्रत म्हणजे हरतालिका. पण ती राजकन्या कोण होती? तिने भगवान विष्णूंशी विवाह करण्यास नकार का दिला? तिच्या मैत्रिणींनी तिला का पळवून नेलं? आणि हरतालिका या नावाचा अर्थ काय आहे? या दिवशी महिला इतका कठीण निर्जळी उपवास का करतात आणि त्याची योग्य पूजा पद्धत कोणती? चला, या हरतालिकेच्या निमित्ताने त्या मागच्या आणि निश्चयाच्या या कथेबद्दल आणि उपवासाबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. पण त्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. आधी कथा ऐकून घेऊया. ही कथा आहे देवी पार्वतीची. पार्वती ही पर्वतराज हिमावन यांची कन्या होती. तिने मनापासून भगवान शंकराला आपले पती मानले होते आणि त्यांना मिळवण्यासाठी ती कठोर तपश्चर्या करत होती. पण तिचे वडील राजा हिमावन यांनी तिचा विवाह भगवान विष्णूंशी करण्यात ठरवला. जेव्हा नारद मुनींनी हा प्रस्ताव आणला तेव्हा राजाने तो लगेच स्वीकारला. पण जेव्हा पार्वतीला हे कळालं तेव्हा ती अत्यंत दुःखी झाली. तिने आपल्या मनातील गोष्ट आपल्या सखीला, आपल्या मैत्रिणीला सांगितली. आपल्या मैत्रिणीचा हा दृढ निश्चय आणि शंकरावर असलेली तिची भक्ती पाहून तिच्या सख्यांनी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी पार्वतीला तिच्या वडिलांच्या नकळत राजमहालातून हरण करून, म्हणजेच पळवून एका घनदाट जंगलात नेलं, जिथे तिला शांतपणे शंकराची आराधना करता येईल. हरित म्हणजे हरण करणे आणि आलिका म्हणजेच मैत्रीण. मैत्रिणीने हरण करून नेली म्हणून या व्रताला हरतालिका असं नाव मिळालं. ही कथा स्त्री शक्ती आणि मैत्रीच्या नात्याचं एक उत्तम उदाहरण आहे. जंगलात पोचल्यावर पार्वती देवीने एका नदीच्या काठी आपल्या हातांनी वाळूचे एक शिवलिंग तयार केले. तिने अन्न आणि पाण्याचा त्याग करून अत्यंत कठोर निर्जळी तपश्चर्या सुरू केली. ती फक्त सुकलेली पानं खाऊन राहत होती. तिचा हा दृढ निश्चय आणि तिची ही कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. ते तिच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी तिला पत्नी म्हणून स्वीकारण्याचं वचन दिलं. त्यानंतर राजा हिमावन यांनी भगवान शंकर आणि पार्वतीचा विवाह लावून दिला. ज्या दिवशी भगवान शंकराने पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारण्याचं वरदान दिलं तो दिवस होता भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी.
म्हणूनच हा दिवस हरतालिका तृतीया म्हणून ओळखला जातो. आणि या दिवशी अविवाहित मुली इच्छित वर मिळवण्यासाठी आणि विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात. आता हरतालिका पूजेचा मुहूर्त आणि महत्त्व पाहूया. या वर्षी 2025 मध्ये हरतालिकेचे हे पवित्र व्रत 26 ऑगस्ट बुधवारी आले आहे. या व्रतामागे दिवसभर निर्जळी उपवास केला जातो, म्हणजेच पाणी सुद्धा प्यायलं जात नाही. हे व्रत अत्यंत कठीण मानले जाते, पण ते तितकेच फळदायीही आहे अशी श्रद्धा आहे. या दिवशी महिला सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन वस्त्र परिधान करतात. पूजेसाठी नदीच्या काठी किंवा शुद्ध वाळू आणून त्यापासून शिवलिंग, देवी पार्वती आणि गणेशाची मूर्ती तयार केली जाते. ही पूजा प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळच्या वेळी करणे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. या पूजेने सौभाग्य प्राप्त होते आणि पती पत्नीमधील नाते अधिक घट्ट होते असा विश्वास आहे. आता पूजेची विधी काय करावे आणि काय टाळावे, चला पाहूया. हरतालिकेच्या पूजेमध्ये फळा फुलांपेक्षा पत्रीला म्हणजेच विविध झाडांच्या पानांना जास्त महत्त्व आहे. या पूजेत प्रामुख्याने बेलाची पाने, आगाडा, दुर्वा, धोत्रा, शमी, मरवा, तुळस अशा अनेक वनस्पतींचे पाने वाहिली जातात. ही पत्री म्हणजे निसर्गाप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचं प्रतीक आहे. वाळूच्या शिवलिंगावर आणि मूर्तींवर या सर्व पत्री वाहून त्यांची षोडशोपचारे पूजा केली जाते. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती केली जाते आणि कथेचं वाचन केलं जातं. या व्रताचा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजेच या रात्री झोपण्यास मनाई असते. महिला रात्रभर एकत्र जमून भजन, कीर्तन आणि पारंपरिक खेळ खेळत जागरण करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून उपवास सोडतात. थोडक्यात सांगायचं तर हरतालिका ही एका स्त्रीच्या दृढ निश्चयाची, आपल्या पसंतीचा अधिकार जपण्याची आणि अतूट श्रद्धेची कथा आहे. ही कथा आणि परंपरा नवीन मुलींना आणि पुढच्या पिढीला कळावी यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आणि भारतीय परंपरा, सण, उपवास आणि महाराष्ट्राची संस्कृती याबद्दल जाणून घेण्याची इच्छा तुमच्या मनातही असेल तर आताच Pranita's Vishwala सबस्क्राईब करा. धन्यवाद.